शेळीची डिलिव्हरी कशी करावी जाणून घ्या संपूर्ण प्रक्रिया आणि काळजी. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळीची डिलिव्हरी कशी यशस्वीपणे करावी आणि त्यावेळी कोणती काळजी घ्यावी याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेळ्यांच्या डिलिव्हरी प्रक्रियेत योग्य काळजी घेतल्यास शेळी आणि पिल्ल दोघेही निरोगी राहू शकतात. डिलिव्हरी पूर्वी तयारी. डिलिव्हरी शेळीची डिलिव्हरी होण्याच्या आधी काही महत्त्वाच्या गोष्टींची तयारी करणे आवश्यक आहे. शेळीच्या राहण्याच्या ठिकाणची स्वच्छता, आरामदायी जागा आणि तापमान नियंत्रण योग्य प्रकारे केले पाहिजे. शेळीला पुरेसे खाणे आणि पिणे उपलब्ध असावे. डिलिव्हरीची लक्षणे ओळखणे. शेळीच्या डिलिव्हरीच्या जवळपास काही लक्षणे दिसू शकतात. शेळीची चिंताग्रस्त होणे, वारंवार बसणे, उठणे आणि पोट फुगणे ही लक्षणे दिसतात. या अवस्थेत शेळीला शांत ठेवणे महत्त्वाचे असते. डिलिव्हरीची प्रक्रिया. डिलिव्हरी सुरू झाल्यानंतर पिल्लाचे डोकं आणि पाय बाहेर येण्याची प्रक्रिया पाहावी. जर पिल्ल व्यवस्थित बाहेर येत असतील तर हस्तक्षेप करण्याची गरज नाही, परंतु जर काही अडचण निर्माण झाली, तसे पिल्लांची चुकीची स्थिती, तर त्वरित योग्य व्यक्ती किंवा पशुवैद्यकाला बोलवा. पिल्ल जन्मल्यानंतरची काळजी. पिल्ल जन्मल्यानंतर त्यांना स्वच्छ करा आणि पहिल्यांदा आईच्या दुधाची मात्रा मिळवा. हे पहा, कोलेस्ट्रॉम पिल्लांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असते. पिल्ल आणि शेळी दोघांचं तापमान योग्य ठेवा आणि स्वच्छता राखा. डिलिव्हरी नंतरची शेळीची काळजी. शेळीची डिलिव्हरी नंतर योग्य आहार आणि पाणी पुरवठा करणं आवश्यक आहे. शरीरातील ऊर्जा पुनर्प्राप्त होण्यासाठी पोषक पदार्थ देणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे शेळीच्या आजार किंवा संक्रमणाच्या लक्षणावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, शेळीच्या डिलिव्हरी प्रक्रियेत काळजी घेणे आणि योग्य तयारी करणे फार महत्त्वाचे आहे. योग्य काळजी घेतल्यास आणि पिल्ल दोघेही निरोगी राहतील. धन्यवाद.